ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आपल्या आमदारांची संख्या अधिक, उलट अजित पवार तक्रार घेऊन आले पाहिजेत, अमित शाह यांचा आमदारांना कानमंत्र. अजित पवारांची तक्रार करू नका, उलट सर्व मंत्र्यांच्या मागे लागा, अशी सूचना अमित शहा यांनी आमदारांना दिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर भाजपच्या काही आमदारांनी मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात नाराजी सूर व्यक्त केला. अजित पवारांच्या कुरघोड्यांना रोखा असं म्हणत भाजप आमदारांनी अमित शहा यांच्याकडे साकडं घातलं. यावर अमित शहा यांनी भाजपच्या आमदारांना कानमंत्र दिला. भाजप आमदार अमित शहा यांच्याकडे अजित पवारांबाबत तक्रार घेऊन गेले. यावर उलट अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजे तसा कानमंत्र दिल्याची सूत्रांची माहिती आहे. अजित पवारांची तक्रार करू नका, उलट सर्व मंत्र्यांच्या मागे लागा, अशी सूचना अमित शहा यांनी दिली. आपल्या आमदारांची संख्या अधिक, अशात मागे हटू नका, प्रशासन आणि सरकार पातळीवर आक्रमकपणे कामांचा पाठपुरावा करा, असं अमित शहा यांनी आमदारांना म्हणाले. आपल्याला महायुती म्हणूनच पुढे जायचं आहे, असंही अमित शहा यांनी सांगितलं. नांदेडमध्ये सभेच्या दरम्यान हा प्रसंग घडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित होते, अशी माहिती समोर येत आहे. नेमकं काय घडलं? दोन हजार चोवीस साली विधानसभेत भाजपा आमदार समोर पराभूत उमेदवारांना ताकद देण्याचं काम मुद्दाम अजित पवार करत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अजित पवार मुद्दाम भाजपा ताकद कमी करू करू पाहत असून भाजप विरोधकांना ताकद देताय, याकडे लक्ष द्यावं, अशी तक्रार तक्रारी पाढाच भाजप आमदारांनी मंत्री यांनी अमित शहांसमोर मांडला. यावर आपल्या आमदारांची संख्या अधिक, अशात मागे हटू नका, प्रशासन आणि सरकार पातळीवर आक्रमकपणे कामांचा पाठपुरावा करा, असं अमित शहा यांनी सांगितलं. उलट अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत, असा कानमंत्र दिल्याची देखील सूत्रांची माहिती आहे. दरम्यान मुंबई, ठाणे, पुणे स्वबळावर लढवण्याबाबत भाजपची चाचपणी सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी महापालिका निवडणुकाबाबत संकेत दिले आहेत. अमित शहा यांच्याकडून राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेण्यात आला. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.